आहे त्या याच्यावर सकाळ. चांदण्यांची चांदभुलं, चांदण्यांची चांदभुलं हळूवार मालवीत, अंधारल्या आभाळाच्या काळोखाला मिटवीत, सूर्य आला दारी माझ्या दिवसाला जागवीत. सूर्य आला दारी माझ्या दिवसाला जागवीत. गुलाबाची रंगझुलं, गुलाबाची रंगझुलं पूर्वांचली पांघरीत, मंत्रघोष राऊळात भक्तिभाव उधळीत, सूर्य आला दारी माझ्या दिवसाला जागवीत. सूर्य आला दारी माझ्या दिवसाला जागवीत. वारा वाहे झुंजूमुंजू, वारा वाहे झुंजूमुंजू गंधधुंद पसरीत, प्राजक्ताचा फुलसडा अंगणात शिंपडीत, सूर्य आला दारी माझ्या दिववीत, दारी माझ्या दिवसाला जागवीत. पक्षी थवे अंबरात, पक्षी थवे अंबरात हर्षोल्लासे विहरीत, पक्षी थवे अंबरात हर्षोल्लासे विहरीत, दाणापाणी पिल्लांसाठी एक एक जमवीत, सूर्य आला दारी माझ्या दिवसाला जागवीत. सूर्य आला दारी माझ्या दिवसाला जागवीत. हंबरती गाई गोठी, हंबरती गाई गोठी वासराशी पान्हावीत, हंबरती गाई गोठी वासराशी पान्हावीत, प्रेमभाव मनोमनी हळूवार फुलवीत, सूर्य आला दारी माझ्या दिवसाला जागवीत. सूर्य आला दारी माझ्या दिवसाला जागवीत.